तर गर्भसंस्कार म्हणजे आपण काय म्हणतो, तर जोपर्यंत ते बाळ गर्भामध्ये असतं आणि तेव्हा जे आई वडील होणाऱ्या बाळाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करतात त्याला आपण गर्भसंस्कार असं म्हणतो. पण जेव्हा बाळ प्रत्यक्षात जन्मतं त्यासोबत आई वडील या दोघांचे चॅलेंजेस सुरू होतात. आता तुम्ही पेरेंटिंग हा शब्द ऐकलेला असेल आणि याच्यासाठी आता आपण बऱ्याच वेळेला पेरेंटिंगचे सेशन्स अटेंड करतो. तर झालेल्या बाळावरती आता इथून पुढे कसं असतं की बाळा बाळ जोपर्यंत सहा वर्षाचं होत असतं तोपर्यंत बाळाचा मेंदूची डेव्हलपमेंट ही होतच असते. तर याच्यासाठी त्याची ओव्हरऑल डेव्हलपमेंट फिजिकल किंवा ज्याच्यामध्ये ज्याला आपण I Q, E Q, P Q किंवा एस क्यू हे जे कोशंट आहेत विविध, याची डेव्हलपमेंट होण्यासाठी वि जे विशेष प्रयत्न आपल्याला करायचे आहेत ते जन्मानंतरसुद्धा आपल्याला करायला लागणारच आहेत. कारण जे आपण नवीन गोष्टी शिकत असतो क्षणाक्षणाला, हे जोपर्यंत माणूस हा म्हणजे जिवंत असतो तेव्हा तो दररोज काहीतरी एखादी नवीन गोष्ट ही शिकतच असतो. तर हे जे काही नवीन शिकणं असतं किंवा शिकवणं असतं याचा समावेश म्हणजे बाळ जन्मल्यानंतर संपला गर्भसंस्काराचा रोल असा नसतो. तर जोपर्यंत आपली लाईफ आहे तोपर्यंत ज्या नवीन गोष्टी आपण ऐ अंगीकारतो आपल्यामध्ये यालासुद्धा आपण एक संस्कार म्हणूनच बघितलं तर उत्तम आहे.